मी आली आहे दाभोळला, दाभोळच्या बंदरवर. कुठे आहे? समोर काय? दाभोळला हे इंगलाई देवीचं मंदिर आहे. अच्छा, अशीच भेटतात तिकडे पण. बहिणीने आणि दादाने मस्त प्रेझेंटेशन केलंय इकडे.
अ, माझ्या मामांचं दुकान, अ, दुकान म्हणजे हॉटेल आहे छोटंसं. अ, तिथे वडापाव, भजीपाव, मिसळपाव, उसळपाव आणि जेवण सगळं.
दाभोळ हे महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातलं सुंदर कोस्टल विलेज आहे. हे गाव वाशिष्ठी नदीच्या मुखाशी वसलेलं असून अरबी समुद्राच्या किनाऱ्याशी आहे. थोडक्यातच म्हणायला गेलं तर शांत निसर्ग, समुद्राचा किनारपट्टा, हिरवीगार डोंगरे, कोकणी घरं, दाभोळची जैतपूर फेरी आणि मासेमारीची झलक. चला मग बघूया माझी ही मामाकडची आणि कोकणातली ट्रिप कशी झाली.
तर गाईज, मी आली आहे दाभोळला, दाभोळच्या बंदरवर. मी आणि मम्मी आणि माझा कझिन भाऊ आहे, तो घेऊन आला आम्हाला. तर बंदर दाखवते. पहिला माझ्या भावाला भेटवते, भाऊ, वहिनी आणि त्याची छोटी पोरगी. हा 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 माझा किरण दादा, मामाचा पोरगा, ही वहिनी, मम्मी आणि ही पोरगी सुकन्या. <laughs> आम्ही इथे फिरायला आलोय दाभोळ बंदरला मच्छी घ्यायला.
आणि हे कितीला मग?
मच्छी खायची वेळ झाली, मोतीच मच्छी. हे बघ, हे ना टायगर प्रॉन्स,
एवढ्याशा मावराला झाली दोन हजाराच्या मावराला दहा पिशवे.
ह्याला लॉबस्टर बोलतात पण.
हा हा काय माहितीये पापलेट ते
फ्रेश फ्रेश मच्छी दाभोळच्या बंदरवर. इथे थोडं पावसासारखं वातावरण झालंय. ते मच्छी बघा, ही फ्रेश मच्छी ना एकदम इकडे.
कशी?
<laughs>
कमी करू जरा.
गूगल पे आहे तुझं?
ही पण ही एकटीच आहे खाणार.
गुगल पे मार तुझ्याकडे. सोना, गुगल पे आहे का? मग नको, मग नको, मटण ठेवतो.
नको नको मटन नको. किती मोठी टायगर प्रॉन्स आहे.
ए सोना,
ती ती टायगर होते ते बघितलं.
नाही, हे पण टायगरच आहेत, मोठे आहेत.
नाही, व्हाईट बोलतात त्याला, व्हाईट.
ही सोनासारखी व्हाईट आहे.
<laughs> मच्छी घेतले इथे, प्रॉन्स, पापलेट, बांगडा.
देव आणखीन कोलबी पाहिजे ताडी.
ही मुशी आहे ना?
मुशी हा.
मुशी.
देव सोलून देते देव.
नको नको नको, आता पाऊस पाऊस भेटेल ना. वहिनीन काय घेतलंय? मच्छी प्रॉन्स. कितीला? पाच पाचशेला. दाभोळचं बंदर आहे म्हणून इकडे फ्रेश मच्छी मिळते, कोलंबी वगैरे.
कुठे आहे समोर काय? इकडून एक, हा इथून एक बोट जाते ना, फेरी फेरी बोट जाते. फेरी बोट आहे ती आता इथे येते ना फेरी बोट?
नाही, थांबली होती आता.
थांबली आहे. हा, ही फेरी बोट तिकडे समोर जाते धोक्याला. पण आता पाऊस आहे, माहित नाही आता येते की नाही.
टाइम आहे, ते टायमिंग मध्ये जाते.
अच्छा
पंधरा पंधरा मिनिटांनी जाते.
बरं, आपण येऊ नंतर मग कधीतरी. आता पाऊस येतोय, चाललो घरी.
आणि
वेळ काढून पण नाही येत, धावती येते नुसती.
वेळ नाही तर काय.
लवकर येणार होती ना.
कुठे चाललो आता आपण?
सुरू
सुरुत. सुरुत सुरुत म्हणून एक जागा आहे, तिथे चाललो दाभोळला. सनसेट सनसेट तर नाही मिळणार आता, पण असंच फिरून येतो.
हे बघ, इथे स्मशानभूमी, पुढे आहे ते मारुती मंदिर स्वयं.
स्मशानभूमी आहे इथे, स्मशानभूमी आहे. पुढे गणपती मंदिर आहे
हे ते मारुती, स्वयंभू मारुती मंदिर.
मारुती मंदिर
ते.
अगदी गाभाऱ्यात गेले ना की अगदी छान, म्हणजे हा
इकडे बसायला पाहिजे.
स्वयंभू मारुती मंदिर आहे इकडे दाभोळचं.
बोला बोल.
गोव्याला आल्यासारखं वाटतं. गोवा गोवा पण नॉर्थ साऊथ गोवा. <laughs> गोव्याला.
गोव्याला आलं
तुम्ही काय माहिती ना, आम्ही जरा बाहेर आहोत.
म्हापसाला आलं का? म्हापसा
कोण बोलताय?
कलंगूटला, कलंगूट बीचला
आपण कोण बोलताय?
जागृत देवस्थान
कोणतं मंदिर आहे बोलाय?
इंगलाई बाई, इंगलाई बाई.
इंगलाई भैरवी.
देवीचं मंदिर आहे, इंगलाई मंदिर.
असं कसं जागृत देवस्थान.
ते सुकन्याची ही बोली घेऊन चला. किरण दादा घेऊन आलाय आम्हाला मस्तपैकी. मम्मी गेले दर्शन करायला. दाभोळला हे इंगलाई देवीचं मंदिर आहे अं, सुरुत मध्ये. तर लोक चाललेत दर्शन घ्यायला. वाव, छान आहे.
तर हे इंगलाईचं मंदिर आहे. ही देवी इंगलाईची. तर मी देवी आईला पेटीत पैसे टाकत आहे.
ही समुद्राची देवी आहे, इंगलाई देवी. परत ना
नसावे गावाला
इंगलाई देवी समुद्राची देवी आहे. आणि तीन वर्षांनी इथे गोंधळ होतं, तर इथे किती ऐंशी बोकड आणि कोंबडी असे द्यायला लागतं देवीसाठी. आणि पालखी पण जी शिमग्याची निघते ती इथूनच निघते. येस, आता मला किरण दादा बोलला. खूप मस्त वाटलं इकडे येऊन, दाभोळचं सगळं फिरून. कोकण. पाऊस पडतोय, पाऊस
हे ना वरती का?
पावसाचा व्ह्यू छान आलो, पण पाऊस पडायला लागला अचानक भयानक.
ग्रामदेवी चंडिका मंदिर,
छत्री घेऊन उभी आहे. तर हे दाभोळचं
ग्रामदेवचं चंडिकेचं मंदिर आहे.
ग्रामदेवतेचं चंडिकेचं मंदिर आहे. चला जातोय आम्ही आता मामांच्या घरी वरती. हे पण असंच आहे, वरती शिड्या चढून जायचं जंगलमध्ये, जंगल सफारी. हे आहे घर मामांचं. दुसऱ्या मामांचं घर आलंय इकडे. मामांचं घर.
तुला बघ कसं मस्त वाटतं.
फुलं नाही आहेत ती, काय बघू,
हो.
फुलं आहेत. हा अच्छा, अशीच भेटतात तिकडे पण.
तशीच भेटत ना, मग दुसरी भेटल्या असती इथं, पण ते आता आयत्या वेळेला नाही भेटत.
हम्म निळे. ह्याला काय बोलतात? मोरली.
मोरवी काय बोलतात, काय मोरवी बोलतात.
बेसनचा लाडू, मुगाचा
मुगाचा तुम्ही खाताय का? आज जेवायला नाही, पप्पांनी बनवलं.
तुम्ही बनवले? हे माझे मामा असे लाडू बनवतात बेसनचा, मुगा मुगाचा मुगाचा म्हणजे बेसनचाच ना?
मुगाच्या डाळीच्या, बेसनचे डाळीचे बनवायचे.
हा अच्छा, मुगाच्या डाळीचा लाडू.
उद्या उद्या बनते.
दिवाळीची तयारी ना?
हम्म.
सिम्बा, सिम्बा लाडू खातो?
एक दोन दोन द्यायचे, दोन दोन टाकून द्यायचे.
लाडू खातो?
हे दोन लाडू, बेसनचे दोन लाडू, रव्याचे दोन लाडू.
हा खातो लाडू. हा ओय सिम्बा, फटाके लाव जा <laughs> हळू. एवढी भूक लागली तुला?
त्यांना मच्छीची भूक असते, दुसऱ्या कशाची भूक नसते.
ये ये, नाही कसं तुला, ये ये
या ये लवकर ये.
ये.
<laughs>
माझ्या कोकणचं ट्रिप असं चालू आहे. अं, कोकण म्हणजे दाभोळ, दापोली, भाटी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
तर गाईज, माझे पाच मामा, पाचही मामांकडे फिरून आता एका मामाच्या घरी मी थांबली आहे. इथे ओव्हरनाईट स्टे करणार. आणि सॉरी, तीन मामांच्या घरात गेलो, एक भाटीला, इकडे दाभोळला, दाभोळला दोन मामा. तर इकडे एका मामाच्या घरी थांबून आता जेवणार आणि नेक्स्ट डे उद्या दापोलीचा दौरा आहे. दापोलीला जाऊन फिरणार. दापोलीला एक मामा राहतात. तर असं आमचं कोकण ट्रिप चालू आहे. आणि आता अं, वहिनीने खेकडे पण बनवलेत जे मला आवडतात. तर आता जेवणार, खेकडे खाणार आणि उद्या भेटूया आपण. उद्याचं दापोलीला काय काय करणार ते बघू.
तर आमच्या वहिनीने आणि दादाने मस्त प्रेझेंटेशन केलंय इकडे जेवण म्हणजे मच्छीचं. हे किरव्याचा रस्सा, इथे ऑमलेट आणि कोलबीचा रस्सा ना, कोलबी कोलबी भात प्रेझेंटेशन केलंय. इथे पापड, चपात्या खूप छान केलंय. अवनी सेवेसाठी हजर. खूप छान केलंय, मस्त केलंय. मला किरवे खायची खूप इच्छा होती, तेच वहिनीने केलंय, दादाने. Thank you so much वहिनी. नमस्कार हबीबी, गुड मॉर्निंग. आज आहे दुसरा दिवस गावी अं, दाभोळला. तर इथून आम्ही आता चाललो आहे दापोलीला आणि हे आहे माझ्या दाभोळवाल्या मामांचं घर. इथे बघू शकता खाली बाग, बाग बगीचा. थोडं होम टूर पण करत आहे शॉर्ट. तर ही घरची बॅक साईड आहे. तर मस्त मस्त झाडं लावली इथे पण सगळी झाडं आणि सेम त्या सम त्या ह्या झाडांच्या मागे खाली उतरल्यावर समुद्र दिसतो, खाडी. इथे आहे चूल, चुलीवर काहीतरी भात ठेवलाय की पाणी ठेवलंय. हे टॉयलेट आणि हे घर, बाथरूम. हे माझे मामा. हे बाहेरचं परिसर. <laughs> ही माझी मम्मी. <coughs> आता काल पाऊस पडला म्हणून अंगणात असं हे टाकून ठेवलंय प्लास्टिक. आई भागीरथी, आई भागीरथी म्हणजे माझी आजी होती, माझ्या मम्मीची मम्मी, बरोबर.
आणि इथे सेम, इथे पण पूर्ण अं, रान रान आहे ना वरती, जंगलसारखं, वरती डोंगर.
आता मी मस्त आंघोळ करणार आणि जाणार, निघणार आम्ही दापोलीसाठी. चला भेटूया मग. ह्या मामांच्या घरी घरून आता आम्ही निघालो आहोत, चाललो आहोत मामांच्या हॉटेलमध्ये. तिकडे करणार नाश्ता. हे बघा स्पायडर वेब. तिकडे करणार नाश्ता आणि मग दापोलीसाठी बस पकडणार दाभोळ बंदरवरून. तिथे भांडतायत पाण्यासाठी, पण पाणी आता बऱ्यापैकी येतं इकडे ना नळाला.
तरी पण भांडतायत बघ,
पहिले पाणी यायचं नाही.
तरी पण भांडतायत.
अच्छा, आता काल पाऊस पडत होता तर दिसलं नाही. आता बघा इथे दाखवते. इथे दाभोळचं मंदिर आहे कुंभारवाडीतलं. हे आहे चंडिका ग्रामदेवतेचं मंदिर, देवीचं मंदिर, ग्रामदेवी दाभोळचं. मम्मी गेली आत. हे दाभोळचं एकुलतं एक मंदिर आहे अं, कुंभारवाडीतलं. आणि हे गोरोबा काकांचं मंदिर इथे बनतंय. हे आहेत गोरोबा कुंभार. ही कुंभारवाडी वरती आहे ना, म्हणजे डोंगरावरती असं यावं लागतं.
हो, वरती आहे घाट चढून.
पूर्ण कुंभारवाडी आहे. तर इथे खाली जायला, खाली मेन रोडला जायला इथे शिडी आहे, असं चालत जायला लागतं खाली पूर्ण. नाही तर जाऊया का मम्मी खालत, खाली चालत?
आता सांगितलीस पाठवायला नाही म्हणूनच मी बोलली.
जास्त नाही आहे, आपण जाऊ शकतो. तू एक बॅग घे, मी एक बॅग घेते.
सांग मग तिला नको पाठवू.
हे अशा मंदिराच्या पायऱ्या असतात ना, तशा पायऱ्या आहेत. लहानपणी खूप जास्त वाटायच्या ना, पण आता बघ, आता काहीच नाही वाटत आहे.
त्या नेल्या त्या त्याच्यात बाजारबाईकडनं पाणी आणायला लागलं.
ही फुल शिड्या आहेत खाली जायला आणि असं वरती कुंभारवाडी. घेते मी, चला. अं, माझ्या मामांचं दुकान, अं, म्हणजे दुकान म्हणजे हॉटेल आहे छोटंसं. अं, तिथे वडापाव, भजीपाव, मिसळपाव, उसळपाव आणि जेवण सगळं मिळतं, चहा पाणी वगैरे. तर तुम्ही कधी दाभोळला आलात ना तर रमेश पादड किंवा किरण पादड <laughs> यांचं नाव घ्या आणि या हॉटेलमध्ये तुम्ही स्नॅक्स किंवा ब्रेकफास्ट जेवायला येऊ शकता. इकडे मिळतं दाभोळला, दाभोळच्या मेन रोडलाच.
जेवण पण मिळतं ना?
नाही.
जेवण नाही मिळत, स्नॅक्स मिळतं.
ऑर्डर दिली तर
म्हणजे स्नॅक्स म्हणजे वडापाव, भजीपाव, उसळपाव असं असं नाश्ता मिळतो, पण खूप भारी मिळतं.
मिसळपाव.
खास मामांचा वडापाव खायला आम्ही एक्सायटेड असतो <laughs> दाभोळला यायला. वडापाव, भजीपाव. आलो आम्ही, पोचलो पण खाली. नीट नीट चाल पण इकडे. ही दाभोळची बाव, ह्याच्यात पाणी आहे.
जाती.
हा मम्मी, काहीच नाही, <laughs> झाडं उगले, नो पाणी. हा,
पाणी असं आता ना नाही वापरत नाही ना आता.
पावसाळ्यात पाणी असेल मला वाटतं.
पहिले तर गजबज असायची पाणी न्यायची तर सगळे नळ आले.
पहिले पाणी नव्हतं तर ह्या विहिरीतून पाणी घेऊन जायचे वरती. दोन दोन हंडे, तीन तीन हंडे, है ना?
हो सगळी.
चल चल चल, ही बघ चालली. इथे गोव्याला आल्यासारखी फिलिंग येते, कारण इथे असे नारळाचे झाडं आहेत मस्त. आणि हे माझ्या मामांचं दुक हॉटेल. ए पळाली, ये ये. हे आहे माझ्या मामांचं हॉटेल. इथे बनवतात वडे, बटाटे वडे.
बंधूला पण तुम्ही हे घेऊन आला.
हे असं छोटंसं हॉटेल आहे मामांचं, पण चांगलं मिळतं इकडे. इथून धक्क्यावरचा रस्ता आहे. इथे मध्येच मामांचं दुकान आहे, हॉटेल. रमेश पादड विचारा, रमेश पादड यांचं हॉटेल.
पाहुणे पाहुणे पावणे अकरा.
पावणे पावणे अकराचे जाऊ.
हो हो, पैसे पण तसेच असतील त्याचे.
वी इकडे कसं वडापाव?
आमचं कसं बारा का पंधरा आहे. पंधरा रुपये, अठरा रुपये.
इकडे पंधरा रुपये वडापाव ना? आणि उसळ, वडा उसळ
रस्सा वडा पस्तीस रुपये आणि अं, मिसळ पंचेचाळीस रुपये.
पस्तीस, Forty five. Okay.
Forty five.
जेवण नाही मिळत ना, फक्त हेच नाश्ता?
जेवण ऑर्डर असेल तर.
ओके ओके, ऑर्डर असेल तर जेवण मिळतं. इकडे आहे दाभोळचं दापोलीसाठी जाण्या जायसाठी बस स्टॉप. आणि पुढे तिकडे फेरी बोट जाते इकडून, पंचवीस रुपये मला वाटतं. पलीकडे जाते आणि अशी येते. ही आहे फेरी बोट जी पलीकडे जाते, इकडे जाते, तिकडे सोडते, तिकडच्या लोकांना घेणार आणि परत इकडे येणार. पंचवीस. तर ह्याच्यात गाड्या, कार वगैरे सगळं जातं. तर ह्यांचं काही टायमिंग असतो. आता वाटतं खाली आहे, कोणीच नाही आहे. हे आहे दाभोळचं बंदर, धक्का पण बोलतात. इथे इथे भरपूर डोंगर आहेत. इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे भरपूर भरपूर डोंगर आहेत. तर पहिले पहिले आम्ही जेव्हा लहान होतो त्या इकडे लॉन्च जायची, छोटी बोट, मोठी बोट, हर एक डोंगरा म्हणजे हर एक गावाकडे कडे जायला बोट होती. पण आता जास्त लोकं नाही आहेत आणि बिझनेस नाही आहे इकडे, म्हणून ते बोट्स आणि लॉन्च बंद झालेत. एवढे बोट्स नाही आहेत. आणि ही फेरी बोट पण बंदच आहे, कोणीच नाही आहे ना तिकडे, बिझनेस नाही. मग जेव्हा लोकं येतात तेव्हा ही फेरी बोट चालू होत असेल. आणि हे जे आहे ते एन्द्रॉन आहे, त्याच्या आतून दाभोळचं एन्द्रॉन दिसतंय. हां, इथे इलेक्ट्रिसिटी जनरेट होतं. हे आहे अँकर. हे कसलं झाड आहे बघा, मस्त आहे ना. हे कसलं आहे? हे झाडं कसली आहेत माहिती आहे तुला? झिपरी. ही झिपरी आणि ही कोथिंबीर सारखी दिसते ते. हे हे
ते हारामध्ये टाकतात ना, हारमध्ये वगैरे, हार बीरमध्ये टाकतात.
हे हे पण छान आहे ना, हे बघ.
अशी अशी.
तर दाभोळला एवढं निसर्ग आणि भाटीला पण एवढं चांगलं निसर्ग, नेचर असं दुबईला एक्सपिरियन्स नाही मिळत. दुबईला सगळं आर्टिफिशियल आहे. म्हणूनच मी हा प्लॅन केला की मामाकडे, मामांना पण भेटणं होईल, परत कधी येईल माहीत नाही, म्हणून भाटी आणि दाभोळ हे सगळं कोकण फिरायचं. गोव्यासारखंच आहे almost, north Goa, not south Goa, म्हणजे बागा साईडला नाही, तर हे कोकण वगैरे दाभोळ वगैरे पण तसंच आहे. म्हणून इकडे फिरायला आले मी दोन दिवस. आणि आता आमचा प्लॅन आहे दापोलीला जायचं. दापोलीला पण अजून एक मामा राहतात, तर तिकडे एक दिवस राहणार आणि मग नेक्स्ट त्याच्या उद्या आम्ही मुंबईला जाणार. तर आता आम्ही आहे दाभोळच्या बस स्टॉपवर. तर इथून साडे दहाची बस असेल, दहा टेन ट्वेंटी सेवन झालेत. साडे दहाची बस पकडून आम्ही जाऊ दापोलीला, म्हणजे एस टी लाल गाडी.